आज मी तुम्हाला धिरडी कशी करायची ती शिकवणार आहे. तीच धिरडी जे म्हणतात ना, धिरडी आल्याच्या नंतरच सगळा स्वयंपाक जमतो असं समजतात, असे अगोदरचे पूर्वीचे म्हणत होते. धिरडी आली म्हणजे सगळा स्वयंपाक येतो. तर अशामध्ये आपल्याला सगळा स्वयंपाक येतो पण धिरडी येत नाही. तर आज मी तुम्हाला धिरडी कशी करायची ते पूर्ण पद्धत सांगणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, नक्कीच करून बघा. केल्याच्या नंतर कमेंटमध्ये नक्की मला सांगायला विसरू नका. तर चला सुरू करूयात धिरडी कशी करायची. 2-3 प्रकारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं धिरडी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. जी तुम्हाला सोपी पद्धत वाटेल ती तुम्ही करू शकता. तर सुरुवातीला एक पातेलं घ्या, जेवढं तुम्हाला बनवायचं आहे त्याप्रमाणे. जर जास्त बनवायचं असेल तर मोठं पातेलं घ्या. हे बघा, सुरुवातीला मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर एका वाटीमध्येच घेत आहे मी मोजमाप समजण्यासाठी. तर आपल्याला घ्यायचं आहे 4 वाटी गव्हाचं पीठ. तुम्हाला जेवढी क्वांटिटी घ्यायची त्या क्वांटिटीप्रमाणे जसं जसं मी घेतलेलं आहे तसं घेऊ शकतात तुम्ही. बघा, इथं 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. सध्या 3 वाटी झालेली आहे. चौथी टाकत आहे, एकही मी स्किप करत नाही कारण तुम्हाला समजा त्यासाठी मी स्किप करत नाहीये. बघा, 4 वाटी झालेलं आहे गव्हाचं पीठ. त्यानंतर 1 वाटी घेत आहे मी ज्वारीचं पीठ. 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं तर 1 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. बघा, 1 वाटी घेतलेलं आहे हे ज्वारीचं पीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. बघा, दुसरी एक गोष्ट सांगते, पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्या. हातांनीच आपल्याला हे मिक्स करायचं आहे, कारण तुम्ही कशानेही मिक्स केलात ना तर याच्या जे गाठी असतात ते सेल होत नाहीत, ते फुटत नाहीत आणि ते एकदम बारीक होत नाहीत. तर आपल्याला पाणी टाकत टाकत हातांनीच पूर्ण त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला घाण वाटत असेल पण ही प्रोसिजर अशीच आहे. धिरडी करायची आहे आपल्याला, त्यामुळं त्याच्या गाठी पूर्ण फुटल्या पाहिजेत. त्यामुळं आपल्याला ही प्रोसिजर हातांनीच करायची आहे. हात स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर पाहिजे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. बघा, पाणी किती टाकत आहे, थिकनेस किती प्रमाणामध्ये मी करत आहे, व्यवस्थित पाहून घ्या. मीठ टाकलं आहे, त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकून घ्या. हे बघा, पाणी टाकत आहे. यामध्ये भरपूर पाणी असतं आणि पूर्ण जे आपण बनवणार आहोत ते पातळच असतं, घट्ट नसतं. बघा, जशा पद्धतीनं मी पाणी टाकत आहे आणि बघा पीठ पूर्ण बारीक करत आहे. हे बघा, पातळ करत आहे, पूर्ण गाठी फोडत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला कंटिन्यू करत राहायचं आहे. बघा, एवढं पाणी टाका, जेवढं मी पाणी टाकलेलं आहे एवढं पाणी टाकून आधी पिठाच्या जे गाठी आहेत ते पूर्ण फोडून घ्या. ह्याला आपल्याला 4 ते 5 मिनिटं घालावेच लागणार आहेत. हे बघा, 5 ते 6 मिनिट झालेले आहेत, बऱ्यापैकी गाठी फुटलेले आहेत, तरी थोड्याफार राहतातच. तर आपल्याला 5 ते 6 मिनिट एक प्लेट झाकून ठेवायची आहे, ज्यामुळे ज्याही गाठी राहिलेल्या आहेत त्या सेल होतील आणि व्यवस्थित आपल्याला ती गाठी पूर्ण फोडायला मदत होतील. तर मी थोडा वेळ प्लेट झाकून ठेवत आहे 5 ते 6 मिनिट. 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. तर बघा, हे बघा पीठ आपलं असं झालेलं आहे, बऱ्यापैकी गाठी सेल झालेल्या आहेत. परत एकदा आपल्याला तीच प्रोसिजर करायची आहे. हे बघा, छोट्या छोट्या गाठी आहेत तरी यामध्ये व्यवस्थित आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत त्या गाठी. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे. बघा, थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी, परत आणखी परत मिक्स करून घ्यायचं आहे. ते जे गाठी आहेत ते गाठी पूर्ण फोडत फोडत मिक्स करून घ्यायचं आहे. थिकनेस बघा मी केवढा केलेला आहे, तरी घट्टच झालेला आहे. परत आपल्याला पाणी टाकायचे. धिरडी ना जेव्हा आपण करतो तर ते जे असतं ते पूर्ण पातळच असतं. हे बघा, हे बघा या पद्धतीनं एवढं पातळ आपल्याला करायचं आहे. बघा थिकनेस कसा आहे, एवढा थिकनेस करायचा आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीनं. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला नक्कीच ही धिरडी आवडेल. आवडल्याच्या नंतर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे युनिक रेसिपी, युनिक व्हिडिओज येतील. सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा थिकनेस असं झालेलं आहे. या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. आणि त्यानंतर शेवटी आपण टाकणार आहोत यामध्ये चवीनुसार मीठ. आधी एकदा मीठ टाकलो होतो, त्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढं आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. चला तर पुढची प्रोसिजर सुरू करूयात. थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका किंवा नाही, तुमची इच्छा. त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये 1 टेबलस्पून मी टाकलेलं आहे मीठ आणि आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला पूर्ण कमी आचेवर करायचा आहे. तवा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघा, हे बघा जे आपण तयार केलेलं होतं ना त्यामध्ये एक स्वच्छ कपडा टाका, व्यवस्थित त्याला असं पिळून घ्या. हे बघा जसं मी करत आहे, हे बघा पूर्ण बुडवून घ्यायचं त्यामध्ये, व्यवस्थित पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आपल्याला याच्यानी एकदा तवा पुसून घ्यायचा आहे. हे बघा जसं मी पुसून घेत आहे तसं फक्त पुसून घ्यायचं आहे. त्यामुळेच आपल्याला जे गॅस आहे ते कमी आचेवर ठेवायचं आहे, जेणेकरून कपडा जास्त गरम होणार नाही. हे बघा झालं.
गॅस परत कमी आचेवरच आहे. बघा, जे आपण तयार केलेलं आहे ते घेतलेलं आहे. एक वाटी घ्या. हे बघा, मी वाटी घेतलेली आहे. एक वाटी घ्या आणि व्यवस्थित वाटीनी आपल्याला तव्यावर टाकायचं आहे. तर तव्यावर टाकण्याच्या आधी आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. बघा, जशा पद्धतीनं मी कट करत आहे, मीडियम साईजचा कांदा घ्या. जशा पद्धतीनं मी कट करत आहे त्या पद्धतीनं व्यवस्थित कट करून घ्या. हे बघा, आणि याच्या बॅक साईडने आपल्याला एक चम्मच लावून घ्यायचा आहे. काटा चम्मच असेल तर काटा चम्मच लावून घ्या. काटा चम्मच जर नसेल तर आपल्याकडे चाकू असतोच, तर चाकू जसं मी काटा चम्मच लावत आहे या पद्धतीनं तुम्ही चाकू लावून टाकू शकतात. हे बघा, या पद्धतीनं. हे बघा, तर आपल्याला असं करायचं आहे आणि याने आपल्याला इथं तेल लावायचं आहे. आधी आपण तवा पुसून घेतलेला आहे, बरोबर. त्यानंतर आपण तेल लावून घेत आहोत. हे बघा, यामुळं तुमच्या हाताला चटके बसणार नाहीत आणि एकदम छान पद्धतीनं तेल लावून होईल. याला पण आणि धिरडीला पण अशाच पद्धतीनं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बघा, गॅस कमी आचेवरच आहे. बघा, व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. बघा, त्यानंतर सरळ मी यावर टाकत आहे. जे आपण तयार केलेलं आहे एका वाटीमध्ये घेऊन सरळच टाकत आहे. बघा, स्किप काहीही करत नाही मी तुम्हाला समजवण्यासाठी. बघा व्यवस्थित. आणि धिरडी जाडच असते. ही बघा, ही पहिली पद्धत सांगितलेली आहे. सरळ तवा उचलायचा आणि हे बघा या पद्धतीनं फिरवून घ्यायचं. हे बघा, जसं मी करत आहे त्या पद्धतीनं. हे बघा, या पद्धतीनं ही एक पद्धत सांगितलेली आहे. धिरडी जाडसरच असते, त्यामुळं मी जाडच टाकलेला आहे. तुम्हाला जर पतलं पाहिजे असेल तर पुढं मी दाखवतच आहे, पहा. हे बघा, गॅस मीडियम साईजचा करा. त्यानंतर बघा हे कसं सेल झालेलं आहे बघा सगळीकडून. हे बघा, असं सेल होऊन जातं. बघा, बऱ्यापैकी भाजलेलं आहे, पूर्णपणे सेल झालेला आहे. तर याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. बघा, मी कसं पलटून घेत आहे बघा. हे बघा, या पद्धतीनं मस्त धिरडी झालेली आहे. व्यवस्थित ह्याला भाजून घ्या. बघा कसे छोटे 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 छिद्र पडलेले आहेत ना, यालाच धिरडी म्हणतात. हे बघा, अशा पद्धतीनं व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल लावून घ्या व्यवस्थित, जसं मी सांगितलं आहे त्या पद्धतीनं. हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झालेलं आहे बघा. हे बघा, आता याला पलटून घेऊया आणि त्या साईडने पण व्यवस्थित तेल लावून घेऊयात. ही एक पद्धत सांगितली आहे, आणखी दोन पद्धत राहिलेल्या आहेत. जी पद्धत सोपी वाटते ती पद्धत तुम्ही करू शकता. पुढची पद्धत सांगते बघा. ही मस्त शेकलेली आहे, आधी ही काढून घेऊयात. बघा किती छान झालेली आहे. बघा, जवळून दाखवते तुम्हाला मी. चला दुसरी करूयात पद्धत. परत एका वाटीमध्ये घेतलेला आहे मी, तव्यावर टाकत आहे बघा.
आणि जसं आपण डोस्याला फिरवतो त्या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. बिलकुल घाबरू नका. हे बघा, असं जरी झालं ना तरी त्यावरती आपल्याला थोडं थोडं टाकून आणखी परत तसं करून घ्यायचं आहे. घाबरायचं बिलकुल नाही, घाबरलात तर येणारच नाही तुम्हाला. हे बघा, झालं, असं करून घ्यायचं आहे. मीडियम आचेवर गॅस ठेवायचा आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे पूर्ण सेल होऊन साईडनी निघतं तेव्हा आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा, दाखवते तुम्हाला, पूर्ण सेल झालेलं आहे बघा, अगदी डोस्यासारखं. याहीपेक्षा तुम्हाला पतलं करायचं असेल तर आणखी परत तीच पद्धत करायची आहे. पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला मी. बघा, व्यवस्थित काढून घेता येते. बघा किती छान सेल झाले. बघा बघा, हे बघा किती छान सेल झालेला आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या, तेल लावून घ्या व्यवस्थित. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या. आपल्याला गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. हे बघा किती छान झालेलं आहे. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, खालच्या साईडने पण दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या आणि पलटून घ्या. हे बघा, खूप छान होतात, नक्की करून पहा. केल्याच्या नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असेल, तुम्हाला येत नसेल, कधी धिरडी बनवली नसेल तरीही तुम्ही या पद्धतीनं धिरडी बनवा, नक्कीच येऊन जाईल तुम्हाला. फक्त घाबरू नका तुम्ही. हे बघा, या साईडने पण आपल्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पलटून घ्या. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या. पुढची पद्धत पाहूया, चला. बघा, काढून घेते मी, किती छान झालेली आहे बघा. बघा, तव्यावर टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला तशाच पद्धतीनं फिरवून घ्यायचं आहे, जसं डोसा करतो तसं. आधी आपण आदर आदर फिरवलो होतो, या वेळेस आपल्याला एकदम व्यवस्थित प्रेस देऊन फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम पतलं झालं पाहिजे. हे बघा, या पद्धतीनं परत आपल्याला याला थोडं शिजू द्यायचं आहे मीडियम आचेवर. मस्त दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे मी. छान क्रिस्पी होतं बघा, तुम्हाला दाखवते किती छान झालेलं आहे बघा. किती पतली लेअर झालेली आहे बघा पूर्ण साईडनी. हे बघा, दाखवते तुम्हाला मी. आवाज पण बघा, बघा पूर्ण सेल झालेला आहे. हे बघा, अगदी डोस्यासारखं झालेलं आहे बघा. हे बघा, तसं धिरडी ही जाडच राहते, पण पतली करायची असेल तर तुम्ही पतलीही करू शकता. त्यामुळे मी सगळी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. व्यवस्थित तेल लावून घ्या, छान क्रिस्पी पण होतं हे. तुम्हाला जर हे क्रिस्पी करायचं असेल तर व्यवस्थित भाजून घ्या, दोन्ही साईडनी व्यवस्थित तेल लावून घ्या आणि कमी आचेवर थोडं जास्त वेळ भाजून घ्या. दुसरी धिरडी बघा केलेली आहे मी, ही पण खूप छान झालेली आहे बघा. अशा पद्धतीनं करा, केल्याच्या नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला इथपर्यंत बघितलेच आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. अशाच युनिक आणि नवीन नवीन रेसिपीसाठी पाहत राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, सुखी राहा आणि नवीन नवीन रेसिपी पाहत राहा. तोपर्यंत thank you.
दुसरी एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे धिरडी ही गोडसोबत खातात, दुधासोबत तूप टाकूनही खातात किंवा धिरडी आणि रस खूप फेमस आहे, त्याच्यासोबतच खातात शक्यतो रसासोबत. पण जेव्हा रस नसतो, आंबा नसतो, तर त्यावेळेस आम्ही बटाट्याच्या भाजीसोबत खातो. तर बटाट्याच्या भाजीची रेसिपी पण मी दिलेली आहे, तर ती पण तुम्ही यूट्यूबवर जाऊन पहा. याच्यासोबत खूप छान लागते बघा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.